फेसबुक पुराण द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. शिष्या सन्मुख बैसवून सद्गुरु मनी संतोषून म्हणे यथार्थे सांगेन उकल करी प्रश्नांची. पहिल्याच ओळीत असं म्हटलं आहे, शिष्या सन्मुख बसवून, शिष्यांना समोर बसवून श्रीगुरु मनी संतोषून म्हणजे आनंदाने श्रीगुरु सांगतायत की म्हणे यथार्थेचे सांगेन उकेल उकल करी प्रश्नांची, म्हणजे शिष्यांच्या मनीच्या सर्व शंकांचे निरसन करण्यासाठी यथार्थ विवेचन करून श्री गुरु आता शिष्यांचं समाधान करणार आहे. पुढे असे म्हटले आहे, शिष्या मनीचे संदेह उलगडती होता अनुग्रह, असंख्य प्रश्नांचा प्रवाह ओसंडती श्री गुरु सन्मुखे. आणि मग शिष्याला वाटतं की मी काय विचारू आणि काय नाही. आणि ह्या चर्चेतून जे कथानक येत आहे, ज्या गोष्टी येत आहेत, तेच अनुग्रह शिष्यांसाठी होत आहे. सदा संतापाशी जावे, त्यांचे जवळी बसावे, उपदेश त्याने देती तरी ऐकाव्या त्या गोष्टी. आता या गुरुच्या सानिध्यात ऐकलेल्या प्रत्येक गोष्ट तीच त्यासाठी अनुग्रह होता. इथे असं म्हटलंय की शिष्या मनीचे संदेह उलगडती होता अनुग्रह, जे संदेह उलगड उलगडून दाखवला तोच अनुग्रह या शिष्याला झालेला आहे. आणि अशा असंख्य प्रश्नांचा प्रवाह जणू शिष्याच्या मनातला हा इथे फेसबुक गुरुच्या समोर उघड होत आहे. आता प्रश्न कसे आहे त्याची झलक थोडीशी पुढच्या दोन ओळीमध्ये आलेली आहे की फेसबुक म्हणजे असे काय, मनोरंजन मात्र असावे ध्येय, जर का केवळ खेळ होय, कुणी कैसा का मांडला, किती होय त्याची व्याप्ती, आणि होय कितीक प्राप्ती, दुर्बल स्थाने अनेक शक्ती, कृपा करून सांगावे. एक नाही दोन नाही, एक प्रवाहित होण्याचं जे प्रश्नांची मालिका आहे ती आता शिष्यांच्या मनात उत्पन्न झालेली आहे. आणि तो जो प्रवाह आहे, जो वेग आहे, तो या दोन ओळी तिथे एकाने दिलेला आहे. आणि या यावर श्रीगुरूंचा उच्चार, श्रीगुरूंचा संवाद जो आहे, तो श्रीगुरूंचा प्रतिसाद जो आहे तो फार फार छान आहे. श्रीगुरु काय म्हणतात, तुझ्या सर्वांची उत्तरे मिळण्यासाठी फेसबुकचा काय महिमा आहे हे तुला मी सांगतो. म्हणजे असे एक एक प्रश्न विचारण्यापेक्षा या प्रश्नाच्या माध्यमातून तुला कळेल, या या कथेच्या माध्यमातून तुला कळेल की काय महिमा आहे. आणि तो म्हणतो फेसबुक गुरुने शिष्योत्तमा, ऐक फेसबुकाचा महिमा, कैसा झाला विश्वविक्रमा, गमतीचा खेळ करता. गमती गमतीचा खेळ करण्यामध्ये या फेसबुकने विश्वविक्रम कसा केला हे तो महिमा जो आहे हा इथे गुरु शिष्याला सांगताय. आणि सुरुवातीला फेसबुक गुरु जे सांगतायत ते श्री मार्क झुकेरबर्ग यांची जन्मकथा सांगतात. जन्मकहाणीचे वर्णन करताना फेसबुक फेसबुक गुरु काय म्हणतायत, अमेरिका स्थित प्लेन्स नगरी, कॅरिन नामे मानसोपचारी, एडवर्ड दंतवैद्याची सहचारी, सुखे संसारी नांदसे. अमेरिकेतील प्लेन्स म्हणजे उत्तर अमेरिकेतील प्लेन्स म्हणजे न्यूयॉर्क मधील वेस्टचेस्टर काउंटीतील व्हाईट प्लेन्स शहर. अमेरिका स्थित प्लेन्स नगरी असं एक रम्य नगर जे आहे त्या रम्य नगरामध्ये श्री कॅरेन कॅम्पेनर आणि एडवर्ड झुकेरबर्ग यांचा सुखाचा संसार चालू होता. आता हा परिसर जो आहे प्लेन्स नगरीचा तो सपाट भागाचा परिसर आहे, अनेक प्रेक्षणीय स्थळे तिथे आहेत आणि त्या ठिकाणी कॅरन कॅम्पेनर ह्या मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करतात आणि श्री एडवर्ड झुकेरबर्ग हे डेंटिस्ट, दंतचिकित्सक म्हणून हे काम करतात. वैद्य दाम्पत्याची वंशवेली फुले नवदश चौऱ्याऐंशी साली चौदावी तिथी मे महिन्यातली मार्क पुत्र झाला. चौदा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी झुकेरबर्ग वैद्य दाम्पत्याच्या वंशवेलीवर एक पुत्ररत्न जन्माला आला आणि त्या पुत्ररत्नाचं नाव ठेवण्यात आलं मार्क. जणू काही भविष्यामध्ये सोशल मीडिया किंवा संगणक क्षेत्रामध्ये रिमार्केबल कामगिरी करण्याचं जे काम आहे हे या पुत्राकडून होणार होतं, म्हणून त्याचं नाव हे मार्क ठेवण्यात आलं. अगदी बालपणापासून हा मार्क अचाट बुद्धीचा एक बालक होता. नॉर्मली जे बालकांना आवडतं खेळ त्यामध्ये त्याला कधीच गोडी नव्हती. मग याच्या काय आवडीनिवडी होत्या? बालका गणितशास्त्राची गोडी, बाल खेळ ना आवडी, मुखोद्गत करे तेसे इलियाडी, प्रभुत्वे फ्रेंच हिब्रू लॅटिन. म्हणजे याने नॉर्मली बालकाने जे खेळ खेळतात ते खेळ कधी खेळले नाही. दोन वर्षे मार्कने आल्डस येथील सार्वजनिक स्कूलमध्ये आणि नंतर फिलिप्स ॲसेस्टर अकॅडमीमध्ये शिक्षण घेतलं. शालेय जीवनातच शास्त्रीय अभ्यास आणि विज्ञान या विषयाची त्यांना खूप आवड होती. शाळेमध्येच असताना त्यांनी गणित, खगोलशास्त्र आणि भौतिकशास्त्र यासाठी बरेच बक्षिसं पण जिंकली होती. इलियाडी इलियाड नावाचं जे जे चोवीस पार्टमध्ये विभागले गेलं, पंधरा हजार सहाशे त्र्याण्णव ओळींचं एक काव्य आहे, हे याला मुखोद्गत होतं. आणि वयाच्या अकराव्या वर्षी हा मार्क झुकेरबर्ग प्रोग्रामिंग करता झाला. संगणका विना नाही रमला, सॉफ्टवेअर ट्रिक्स समजला, कथा अशानंत. श्री मार्क झुकेरबर्ग यांनी शाळेत असतानाच संगणक वापरणे आणि प्रोग्रामिंग करणे सुरू केलं. त्यांचा प्रोग्राम प्रोग्रामिंग मधला स्पीड आणि कॅप्चर आणि ग्रास्पिंग करण्याची क्षमता पाहून त्यांचे वडील आणि सर्व शिक्षक अवाक झाले होते. आणि मग त्यांच्या वडिलांनी त्याचवेळी त्यांना एक व्यावसायिक सॉफ्टवेअर डेव्हलपर यांचं मार्गदर्शन करण्यासाठी बोलावलं. त्या काळचे व्यावसायिक सॉफ्टवेअर डेव्हलपर प्रसिद्ध श्री डेव्हिड न्यूमॉन यांची नेमणूक मार्कला सॉफ्टवेअरचे धडे देण्यास सुरुवात झाली. आणि यांच्या तांत्रिक बाललीलाचे वर्णन करताना फेसबुक पुराणात काय म्हटलं आहे? Synapse Media Player, झुकनेट नामे मॅसेंजर, अनेकांती सॉफ्टवेअर, डेव्हिड न्यूमॅनचा शिष्य तो. अशा या डेव्हिड न्यूमॅनच्या शिष्याने शाळेत असतानाच वेगवेगळे सॉफ्टवेअर डेव्हलप करणं सुरू केलं.
म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जेव्हा तो केवळ तेरा वर्षाचा होता तेव्हा त्याने त्यांच्या कुटुंबासाठी झुकनेट मॅसेंजर नावाचा एक मॅसेंजर तयार केला. म्हणजे ते काय करायचं, घरी असलेला कम्प्युटर आणि त्यांच्या वडिलांच्या डेंटिस्ट होते ते, तर त्यांच्या क्लिनिकमध्ये असलेला कम्प्युटर या दोघांमध्ये एक संवाद व्हायचा आणि तिथे मेसेजिंग सिस्टीम जी होती ती त्याने डेव्हलप केली होती. नाव होतं झुकनेट मॅसेंजर. आणि त्यानंतर त्याच काळात त्याने अनेक गेम्स पण डेव्हलप केले होते. त्याच कालावधीमध्ये त्यांनी Synapse Media Player नावाचं एक मीडिया प्लेअर डेव्हलप केलं आणि गमती गमतीमध्ये A O L America online या कंपनीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती ते होस्ट केलं. ते होस्ट केल्याबरोबर पहिल्या काही तासातच हजारो लोकांनी ते वापरलं, पुन्हा पुन्हा वापरलं. आणि मग असं वापरलेलं सॉफ्टवेअर जे हो त्याने पोस्ट केलेलं होतं, मायक्रोसॉफ्ट आणि A O L या दोन्ही कंपन्यांचं लक्ष तिथे वेधलं गेलं की हे काय सॉफ्टवेअर आहे की ज्यासाठी एवढे लोक हे वापरायले, एवढ्या कमी कालावधीमध्ये हे लोकप्रिय झालेलं आहे. आणि मग त्यांना लक्षात आले की हे एक सॉफ्टवेअर मीडिया प्ले करण्याचं जे Synapse Media Player जे आहे ते या तेरा वर्षाच्या मुलाने केलेलं आहे. आणि मग त्या कंपनीनं डायरेक्टली या मुलाशी संपर्क केला, मार्क झुकेरबर्ग यांच्याशी, आणि त्यांना सांगितलं की हे सॉफ्टवेअर तुम्ही आम्हाला विकत द्या, आम्ही लक्षावधी डॉलरची किंमत देऊन हे सॉफ्टवेअर तुमच्याकडून विकत घेतो. परंतु मार्क झुकेरबर्ग यांनी ते सॉफ्टवेअर दिलं नाही. मग या दोन्ही कंपन्यांनी त्यांना म्हटले ठीक आहे बा, तुम्ही आता आमच्याकडे नोकरीला आहे आणि सॉफ्टवेअर पण विकत घेतो, असा कम्बो पॅकेज दिलं होतं. आणि त्यावेळेस मार्क झुकेरबर्ग यांनी ते दोन्हीही ऑफर्स ज्या नाकारल्या होत्या. आमिष नोकरीचे टाळून तंत्र शिक्षणाचा ध्यास घेऊन हार्वर्ड विश्वविद्यालय येऊन अध्यापनी रमत असे. आपलं गोल काहीतरी महत्वाचं करायचं आहे, आपल्याला चांगलं शिकायचं आहे, मोठं तंत्रज्ञानामध्ये आपल्याला भरारी घ्यायचं आहे, या दृष्टिकोनातून हे तात्कालीन आलेले फायदे जे होते सॉफ्टवेअर विकण्याचे किंवा नोकरीचे, हे आमिष टाळून श्री मार्क झुकेरबर्ग यांनी हार्वर्ड विद्यापीठामध्ये प्रवेश घेतला. हार्वर्ड विद्यापीठ म्हणजे अमेरिकेतील एक प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित संशोधन विद्यापीठ आहे. या अध्यायात आपण श्री मार्क झुकेरबर्ग यांची जन्मगाथा, त्यांच्या तांत्रिक बाललीला आणि हार्वर्ड विद्यापीठामध्ये त्यांचा प्रवेश, तिथे त्यांचा पुढचा शिक्षणाचा प्रवास सुरू झालेला आहे.